येते, पंचायत समिती येते, नगरपालिका येते, त्यावेळेला तुमची एकी का होत नाही? त्यावेळेला तुमची एकी का होत नाही? मग आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या आमच्यात झुंज लावायचं कारण काय? युती ही तुम्ही कायमस्वरूपी ठेवा. जर आज तुम्ही लोकसभेसाठी एकत्र आला, ह्यापूर्वी सातारा शहरामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर आज उद्योगधंदे इथल्या मुलांना नाहीत. जवळजवळ 80% मुलं लोणंद, खंडाळा, पुन्हा या ठिकाणी सर्व्हिसला जातात. तर आपण दोघांनी मिळून या सातारा शहरात, सातारा जिल्ह्यात एक मोठं असं युनिट आणावं की त्या ठिकाणी 25-30 हजार मुलं तरी कामाला लागली पाहिजेत. आज तुम्ही हे आज 15 वर्ष आपल्या सातारा मतदारसंघातून किंवा लोकसभा मतदारसंघातून आपण माननीय उदयनराजे भोसले यांना आपण निवडून दिलं, 3 वेळा, तिसरी वारी. आणि बाबाराजे आपण सुद्धा 4 वेळा या मतदारसंघातून 4 ते 5 वेळा निवडून आला आहात. तर आज या जिल्ह्यासाठी आपण जे करायला पाहिजे हे दोघांनी जर मिळून केलं तर हे जिल्हा आज नावारूपाला, तुमच्या नावारूपानं नावारूपाला येईल असं तुम्ही काम केलं पाहिजे. आणि ह्या खाली ज्या काही निवडणुका येतात ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही मनोमिलन ठेवलं पाहिजे. तुमच्याच फक्त या आल्या मतदान आलं किंवा की मनोमिलन करायचे, चिप्पी घ्यायची, पप्पी घ्यायची, हे कुठलं काढलंय? हां, मग आमच्या वेळेला का नाही होत असं? आम्ही सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, आम्हाला सुद्धा हे का तुम्ही हे केलं पाहिजे. आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र फिरत असतो, अहोरात्र प्रयत्न करत असतो. तर तुम्ही दोघांनी एकत्र या. आत्ताच सांगितलं, तात्यांनी सांगितलं की तात्या म्हणले की दोघं जर एकत्र आले तर जिल्ह्याचा कायापालट होईल. मग का होत नाही? हा झाला पाहिजे ना. आपण दोघं मिळून राहा, फक्त इलेक्शन पुरतं नाही, कायमस्वरूपी राहणार आहात का हे या जनतेसमोर सांगा तुम्ही. हा, माझा म्हणण्याचा उद्देश एकच आहे, आज तुम्ही इथंच सभा आहे म्हणून सांगाल, हो आम्ही राहू, पण तुमचं मतदान झालं, 7 तारखेला मतदान झालं की 8 तारखेला तुम्ही आम्हाला कुणाला विचारत नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही वागत असाल तर हे न वागता आम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना तुम्ही धीर दिला पाहिजे, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, कार्यकर्त्यांची अहोरात्र कामं केली पाहिजे. आम्ही काही तुम्हाला बाकीच कामं सांगत नाही किंवा आमचे 2 नंबर कोणाचे धंदे आहेत असला आम्ही तुम्हाला सांगायला येणार नाही. जे काय नागरिकांची जी कामं असतील हीच तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही येणार आहोत. आणि सातारा जिल्हा जर सुधारायचा असेल आणि जिल्ह्यामध्ये जर उद्योगधंदे आणायचे असतील तर आपण दोघं हे सगळं करू शकता हे आम्हाला खात्री आहे. त्यामुळं आपण प्रयत्न करावेत अशीच मी तुम्हाला या प्रसंगी विनंती करतो आणि आपल्याला या जिल्ह्यामधनं जास्तीत जास्त कसं मतदान मिळवता येईल यासाठी आम्ही सर्व कोरेगाव, सातारा, कराड, कराड दक्षिण, वाई, खंडाळा या जिल्ह्यातनं तालुक्यातून जास्तीत जास्त मतानं मताधिक्य मिळेल असं आम्ही सर्वजण काम करू अशी या प्रसंगी तुम्हाला यावी येतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.